नमस्कार मैत्रिणींनो, स्लीव्ज व्यवस्थित बसत नाही, स्लीव्ज कमी पडते तर नक्की हा व्हिडिओ बघा. स्लीव्ज कुठून लावायची, कशी लावायची, तर नक्की आपला हा व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे आणि स्लीव्जचा पण मध्यच घ्यायचा आहे. जेव्हा आपण स्लीव्ज लावतोय ना तेव्हा दोन्हीचे पण मध्य घ्यायचे आहेत आणि तिथूनच आपल्याला स्लीव्ज लावायला लावून घ्यायची, म्हणजे जॉईन करायची आहे स्लीव्ज. आणि स्लीव्जचा कपडा अजिबात ओढायचा नाही, एकदम म्हणजे असं एकदम सी म्हणजे ओढ ओढताड केली की आपल्या स्लीवची फिटिंग व्यवस्थित बसत नाही. तुमचं म्हणणं असं असतं की का नाही झोळ पडतो, तर तो अजिबात पडणार नाही. खेचायचं नाही अजिबात आपल्याला कप कपडा, एकदम इझी लागली पाहिजे स्लीव्ज आणि कमी पण नाही पडली पाहिजे, अशी हिशोबाने आपल्याला स्लीव्ज लावायची आहे. तर तुम्ही माप परफेक्ट काढत जा मैत्रिणींनो आणि स्लीव्ज कशी लावायची ते हा व्हिडिओ नक्की बघा, याच्यामध्ये तुमचे भरपूर डाऊट्स क्लिअर होतील. तर बघा, मी सगळ्या ब्लाऊजची कटिंग आणि स्लीवची स्टिचिंग मी असंच करत असते. स्लीव्ज लावताना कधी पण मी मध्येच घेत असते, हे मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितले, पण तरी पण काल मला ताईंची कमेंट असती आली होती की का नाही ताई माझी स्लीव्ज कमी पडते, व्यवस्थित बसत नाही आहे, खालीवर होते स्लीव्ज, म्हणजे एक मोठी साईज दिसते, एक छोटी साईज दिसते जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा. तर बघा, माझे पार्ट तर एकदम सरळ दिसतात, वरती पण खाली पण. जेव्हा मी शिलाई मारते तर पहा, तुम्ही पाहू शकता. तर हे पण बघा, दोन बाह्या जोडलेल्या, तर तिथं कपडा काय करायचा आपल्याला दोन्ही पण वरची वरती साईड करून टाकायची. जेव्हा आपण अटॅच केलेला आहे ना स्लीव्ज, ती बाजू वरती करायची आपल्याला, म्हणजे आपले स्लीव्जला इथं फुगा पडणार नाही. तर हे पहा, आपली स्लीव्ज अशा जॉईन झाल्या दोन्ही पण, तर एकदम छान आणि एकदम परफेक्ट फिटिंग होती आणि एकदम स्लीव्जला घोळ घोळ जर पडला असता ना मला इथं समोर लगेच दिसला असता मैत्रिणींनो, तर स्लीव्जमध्ये काहीच गुढी नाही, काहीच नाही, काहीच नाही. तुम्हाला दिसतंय का बघा, एकदम व्यवस्थित फिनिशिंग पण आली आणि स्लीव्ज पण आपली एकदम योग्य लागलेली आहे, बरोबर एकदम डिझाईन बी पण परफेक्ट घेतलेली. बघा इथं दिसतंय का तुम्हाला खालीवर कपडा नाही ना, तर मग तेच कारण आहे. आपली स्लीव्ज लावताना कधीच इकडं कमी जास्त कपडा दिसला नाही पाहिजे.